येवल्यात बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा सर्रास वापर सुरूच असून नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यांबरोबरच आता माणसांना देखील हानी पोहोचतीये सायंकाळच्या सुमारास महावितरण अभियंता योगेश अरुण रासने वय चाळीस हे मोटरसायकलवरून शहरातून जात असताना कटलेल्या पतंगीचा नायलॉन मांजा गळ्यात अडकल्यानं त्यांच्या गळ्याला व हाताला गंभीर दुखापत झाली यावी रासने यांना तातडीनं ता येवल्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून गळ्याला आणि हाताला तब्बल पंचेचाळीस टाके पडले आहेत तर नायलॉन किसान मांजाचा वापर आणि विक्री करणाऱ्यांवर कारवाई केव्हा होणार हा प्रश्न आता या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित झालाय योगेश रासने वय चाळीस राहणार येऊला आज सायंकाळच्या सुमाराला नायलॉन मांजाच्या इंजुरीने गळ्याला आणि हाताला जी जखम झाली त्यासाठी ट्रीटमेंटच्या हिशोबाने आज इमर्जन्सी बीसीसवर आज सायंकाळी आपल्याकडे ऍडमिट झाले आहेत गळ्याच्या जखमा बऱ्याच खोल होत्या वरती आणि खालती हनुवटीच्या खाली आणि गळ्याशी अशा दोन ठिकाणी होत्या त्या जखमा आणि उजव्या हाताच्या रिंग फिंगर आणि अंगठ्याला त्या जखमा होता बऱ्यापैकी ऍक्टिव्ह ब्लिडिंग होतं आता त्यांना आपण मधून बाहेरून चेस घेऊन ब्लिडिंग स्टॉप करून त्यांना आता स्टेबल केला आहे ते आता स्टेबल आहेत साधारणपणे त्यांना स्टीच माध्यमातून सर्वांना विनंती करू इच्छितो की नायलॉन मांज्याचा वापर सर्वांनी शंभर टक्के सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअर साठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला एक वेळ अवश्य भेट द्या त्रिमूर्ती कलेक्शन थिएटर रोड येवला मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही खरेदी मात्र एसएस मोबाईल मध्येच मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल